बेंबीच्या देठापासून ज्यांना कधीच ओरडता येत नाही ते हृदयाच्या मुळापासून वेदना व्यक्त करतात. त्यांच्या हुंदक्याचा आवाज जास्त लांब जातो. साठवून ठेवलेल्या भावनांचा एकदा का उद्रेक झाला तर त्याचे होणारे परिणाम भयंकर असतात. शिक्षण आणि आई वडिलांनी दिलेले संस्कार ही आपली आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी आणि मौल्यवान संपत्ती आहे. असेच नवनवीन सुविचार ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कोणत्या वयात शिकावं, कोणत्या वयात कमवावं हे शोक नाही, परिस्थिती ठरवते. देवाकडे पाठ असताना तुम्ही काय वागता आणि देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. जे घडतं ते चांगल्यासाठी, फरक फक्त एवढाच असतो की ते कधी आपल्या चांगल्यासाठी असतं तर कधी दुसऱ्याच्या चांगल्यासाठी. गोष्ट संस्काराची आहे. कोणी दगड मारायला शिकवतात तर कोणी सन्मान आदर करायला शिकवतात. आपल्या स्वप्नांना नुसतेच पंख नव्हे तर पायही असावेत. आकाशाचे आव्हान असले तरी पायांना मातीची ओढ असावी. सावली देणाऱ्या प्रत्येक झाडाला कडक ऊन झेलावंच लागतं. जीवनात येणारे यश अपयशाचे क्षण आयुष्यात अनुभव नावाच्या शिदोरीला मोठं करत असतात. म्हातारपणात कुणाचे भार होण्यापेक्षा एकमेकांचे आधार बनायचं असतं. कुणालाही कमी जास्त किंवा कुणाशीही तुलना करू नका, कारण प्रत्येक जण त्याच्या आयुष्यात झगडत असतो. माणसाने आयुष्य जगताना मिठासारखं जगावं, महाग नसावं पण महत्त्वाचं असावं. जो व्यक्ती आपल्या जोडीदाराची परिस्थिती समजून घेतो आणि त्यानुसार स्वतःला बदलवतो तो व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत नातं निभवण्याचं सामर्थ्य ठेवतो. यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानी आयुष्य केव्हाही चांगले, कारण यशाची व्याख्या लोक ठरवतात आणि समाधानाची व्याख्या आपण स्वतः सिद्ध करतो. सोडलेल्या दोन हातांपेक्षा जोडलेल्या दोन हातांमध्ये खूप सामर्थ्य असते. परिस्थिती हाताबाहेर जात असेल तर हात जोडून बघा, मनस्थिती बदलेल व परिस्थितीही. भूतकाळ कसाही असू द्या, भविष्यकाळ आपलाच आहे. लढायचं आणि घडायचं एवढंच लक्षात ठेवायचं.